नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी श्रद्धा वंजारी म्हणजेच your creative guide Shraddha. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जीरा सोडा प्रीमिक्सची रेसिपी. तर उन्हाळ्यामध्ये किंवा कुठल्याही ऋतूमध्ये ज्यावेळी आपल्याला जळजळ होते, पित्त झाल्यासारखं होतं, त्यावेळी आपण बाजारामधून हमखास जीरा सोडा विकत आणतो आणि तो प्यायल्यावर आपल्याला बरं वाटतं. पण हाच जीरा सोडा जर आपण घरी बनवू शकलो तर किती भारी ना. चला तर मग हेच बघूयात आपण या व्हिडिओमध्ये. पण रेसिपी सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे म्हणजे घंटीचं चिन्ह ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, कारण दर मंगळवारी आणि शुक्रवारी मी असेच छान छान व्हिडिओज घेऊन येत असते. चला तर मग सुरुवात करूयात. तर एका तव्यामध्ये मी घेत आहे दोन ते तीन टीस्पून जिरे, कारण आपल्याला अर्थातच जीरा सोडा बनवायचा आहे म्हटल्यावर जिरा पावडर लागेल. तर जिरे आपल्याला आधी छानपैकी रोस्ट करायचे आहेत. हलकेसे कलर बदलेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत किंवा याच्यामधून जोपर्यंत छान सुगंध येत नाही ना तोपर्यंत हे छान भाजून घ्या. तर बघू शकता जिरे आपण अगदी कमी फ्लेमवरती मस्तपैकी भाजून घेतलेत आणि याची ना मिक्सरमधनं छान पावडर पण मी करून घेतली. तर आता आपण प्रीमिक्स बनवूयात. तर या ठिकाणी मी घेत आहे एक मिक्सरचा जार आणि याच्यामध्ये मी ॲड करत आहे अर्धा कप एवढी साखर. माझा कप आहे दोनशे पन्नास एम एलचा, त्यामुळे अर्धा कप एवढी साखर मी इथे घेतली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये ही आहे शंभर ग्रॅम एवढी साखर. यामध्येच आपण ॲड करतोय भाजलेल्या जिऱ्याची पावडर की जी आपण आत्ताच बनवली, तर ही मी घेत आहे एक टेबलस्पून. यासोबतच आपण यामध्ये ॲड करतोय दोन टेबलस्पून एवढी ग्लुकोज पावडर म्हणजेच ग्लुकॉन डी. तर कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये ग्लुकॉन डी अगदी इझिली मिळतं आणि हे तेच आहे जे आपण कधी कधी अशक्तपणा आल्यानंतर एनर्जी ड्रिंक म्हणून वगैरे पितो ना तेच. तर एकशे पंचवीस ग्रॅमचं हे पॅकेट आहे आणि पस्तीस रुपये याची एम आर पी आहे. तर कुठल्याही ब्रँडचं तुम्ही ग्लुकॉन डी इथे यूज करू शकता, फक्त फ्लेवर त्याचा प्लेन असावा, फ्लेवर्ड ग्लुकॉन डी तुम्ही ते वापरू नका. तर बघा मगाशी मी सांगितलं ना की तुम्ही एक्स्ट्रा जिरा पावडर पण यामध्ये टाकू शकता, तर मी अजून अर्धा टीस्पून एवढी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर जीरा सोडा प्रीमिक्सची चव अजून वाढावी यासाठी आपण यामध्ये वन एट टीस्पून एवढा चाट मसाला पण ॲड करतोय, याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करतोय एक टीस्पून एवढं काळं मीठ. तर काळं मीठ चवीला पण चांगलं असतं, पाचक असतं मेन म्हणजे, आणि आयुर्वेदिक पण आहे, त्यामुळे आपण हे ॲड केलंय. यासोबतच यामध्ये आपण ॲड करतोय अर्धा टीस्पून एवढी काळी मिरी पावडर. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगेन ती म्हणजे जर तुम्हाला जीरा सोडा कमी स्ट्रॉंग पाहिजे असेल, म्हणजे त्याची चव जरा कमी तिखट पाहिजे असेल ना, तर तुम्ही काळी मिरी पावडर कमी घेतली तरी चालेल, वन फोर्थ टीस्पून तुम्ही घेऊ शकता. आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये ॲड केले अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व. तर अशा पद्धतीचं हे आहे. तर चला आता चमच्याच्या साहाय्याने हे छानपैकी मिक्स करून घ्या. त्यानंतर याला झाकण लावा आणि आता मिक्सरमधून आपल्याला याची छान फाईन पावडर बनवून घ्यायची आहे.
जेवढं मस्त बारीक तुम्हाला ग्राइंड करता येईल ना तेवढं ते ग्राइंड करा. आणि याच्यामध्ये आपण कुठल्याही पद्धतीचं लिक्विड कंटेंट, इसेन्स वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. कुठलाही आर्टिफिशियल कलर याच्यामध्ये आपण टाकलेला नाही आहे. त्यामुळे अतिशय नॅचरल पद्धतीचं हे प्रीमिक्स बनवून तयार आहे. तर साधारणपणे एकशे दहा ग्रॅम एवढं प्रीमिक्स इथे तयार झालेलं आहे आणि अगदीच किरकोळ साहित्यामध्ये, अगदीच किरकोळ किमतीमध्ये हे तयार होतं. जर तुम्हाला हे सेल करायचं असेल, विकायचं असेल ना, तर तुम्ही अगदी आरामात ऐंशी ते नव्वद रुपयाला पाव किलो या रेटने हे विकू शकता आणि कोणीही हसत हसत घेईल, इतकं भारी आहे हे, इतकं चविष्ट आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने हे आपलं प्रीमिक्स तयार झालंय. जर तुम्हाला सेल करायचं असेल तर तुम्ही एअर टाईट किंवा सील टाईट बॅगमध्ये ते विकू शकता आणि मस्त पॉलिथिनच्या बॅगमध्ये याचं पॅकेजिंग करून तुम्ही सेल करू शकता. तर चला आता याच्यापासून जीरा सोडा कसा बनवायचा ते बघूयात. तर तयार केलेल्या प्रीमिक्सपैकी करेक्ट तीन टेबलस्पून एवढा प्रीमिक्स आपण घेतोय एका ग्लासमध्ये आणि अर्थातच त्याच्यामध्ये आता आपण ॲड करतोय सोडा. तर कुठल्याही कोल्ड्रिंक्स हाऊसमध्ये किंवा आईस्क्रीम पार्लरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा सोडा इझिली मिळतो. तर ट्वेंटी रुपीजला ही एक लिटरची बॉटल आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये साखर वगैरे अजिबात नसते, त्यामुळेच आपण प्रीमिक्समध्ये साखर ॲड केलेली आहे. आणि अशा पद्धतीने हा जीरा सोडा आपण बनवू शकतो अगदी इझिली. तर बघताय तुम्ही किती सुंदर तयार झालाय ना, without chemical, without essence, without colour, अगदी नॅचरल पद्धतीने. तर हा जीरा सोडा या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. आणि मंडळी, हे प्रीमिक्स एअरटाईट कंटेनरमध्ये बाहेर दोन महिने आणि फ्रीजमध्ये अगदी सहा महिन्यापर्यंत आरामात टिकतं बरं का. तर नक्की तुम्ही हा बनवून बघा. व्यवसाय करायचा असेल याचा तर तोही तुम्ही करू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटेनच मी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.